नमस्कार, मी तेजश्री म्हात्रे, टाइम्स डिजिटलमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. रेवस कोळीवाडा येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर पार पडले. या शिबिराला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. Lions Club Alibag, Lions Health Foundation Alibag, Pali Padayatra Mandal Revas आणि समता फाउंडेशन या संस्थांनी हे शिबिर आयोजित केले होते. एक चांगला उपक्रम राबवल्याबद्दल नागरिकांनी या स्वयंसेवी संस्थांना धन्यवाद दिले.
लायन्स क्लब मांडवा आयोजित हा जो शिबिर आहे, याचा पूर्णपणे मोतीबिंदूची जी शस्त्रक्रिया आहे ती पूर्णपणे मोफत लायन्स हेल्थ फाउंडेशनच्या माध्यमातून होणार आहे. आणि असे आम्ही आता ही तिसरा कॅम्प आहे, असे आमचे कॅम्प चालू असताना अजून जर कुठे करायचा असेल तरी आम्ही इंटरेस्टेड आहोत, तर तुम्ही कुठे आयोजित करू शकता. कुठे तुमच्या गावात किंवा आजूबाजूच्या गावांमध्ये आमचे चालू असतात कॅम्प. आम्हाला कळवलं तर आमची टीम येऊन ते असे कॅम्प आम्ही आयोजित करतो. तसेच आमच्या लॅबमार्फत सुद्धा शुगरची टेस्ट आपण फ्रीमध्ये करतो.
रत्नागिरी गावखडी येथील श्रीदेव रामेश्वर मंदिरात महाशिवरात्र उत्सव साजरा केला जाणार आहे. उत्सवाला आजपासून भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. भाविकांनी उत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. सिंधुदुर्गात 4-4 मंत्री असूनही भाजपाला प्रचारासाठी गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना बोलवावे लागते, याचाच अर्थ येथील मंत्र्यांवर भाजपाचा विश्वास नसल्याचे दिसत आहे, असा टोला आमदार वैभव नाईक यांनी लगावला. यंदाच्या निवडणुकीत खासदार विनायक राऊत विजयाची हॅट्रिक साधतील असा विश्वास आमदार नाईक यांनी व्यक्त केला.
लोकसभेची निवडणूक आता काही दिवसात जाहीर होती आणि या लोकसभेच्या निवडणुकीची जाहीर होण्याच्या आधीच महाविकास आघाडीचे या मतदारसंघातील उमेदवार विनायक राऊत साहेब यांच्या प्रचाराच्या नियोजनासाठी आणि त्यांनी गेल्या 10 वर्षात विविध विकास कामं केली, त्या कामाचा आढावा घेण्यासाठी उद्या आम्ही सगळे एकत्र बसत आहोत. महाविकास आघाडी आमच्या जिल्हा प्रमुखांच्या आणि आमच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर महाविकास आघाडीशी संबंधित असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी आणि बहुजन विकास आघाडीतले काही सदस्य असे सगळे जण एकत्र बसून आम्ही या ठिकाणी उद्यापासून प्रचाराचा शुभारंभच या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
कणकवली येथील मातोश्री मंगल कार्यालयात महाविकास आघाडीतील पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आज मंगळवारी बैठक होत आहे. या बैठकीत खासदार विनायक राऊत यांच्या कार्य अहवालाचे प्रकाशनही यावेळी होणार आहे, अशी माहिती शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी दिली.
महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यांची, त्याचबरोबर शिवसेनेचे संपूर्ण जिल्हा कार्यकारिणी, 8 तालुक्याच्या सर्व तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, मोठ्या संख्येनं सर्व शिवसैनिक त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे. खऱ्या अर्थानं उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक नियोजनाची ही एक पहिली बैठक त्या निमित्तानं महाविकास आघाडीची होत आहे. खरं तर जो गेल्या 10 वर्षामध्ये खासदार विनायक राऊत साहेबांनी जे काम या मतदारसंघामध्ये जे विकासाचं असेल, जनसंपर्काचं असेल, महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांना समोर बरोबर घेऊन केलेलं कार्य असेल आणि एक शिवसेनेचा एक विचार घेऊन आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये जे केलेलं काम आहे त्याचा सर्व जो लेखाजोखा आहे, जे सगळं कार्य आहे, त्या कार्याच्या अहवालाचं प्रकाशन हे सुद्धा त्या निमित्तानं होणार आहे. खरं तर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये खासदार विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली आमदार वैभव नाईक असतील, जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर असतील आणि उपनेते गौरीशंकर खोत असतील, या सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून जिल्ह्यातली जी आमची सगळी टीम आहे या ठिकाणी सतीशजी सावंत आहेत, आपल्या अतुलजी रावराणे आहेत, जिल्हा प्रमुख संजय फडते आहेत, महिलांच्या नीलम पालव आहे.
दोडामार्ग ते वीजघर रस्त्याचे बोगस काम केल्याप्रकरणी स्थानिक नागरिक आणि ठेकेदारांनी अधिकाऱ्यांना बोलावून पर्दाफाश केला. हे काम पार जिल्ह्यातील ठेकेदारांकडून करून घेण्यात आले असून रस्ता, मोर्या आणि अन्य कामे दर्जाहीन झाली आहेत, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
ही ग्राउंड लेवल नाही, ग्राउंड ते बघ, त्याच्यावर तू भराव टाकलास तिथे. साईडवर नसलं आम्हाला तुझे कायम बघतोय तुला,
ए, खोटं बोलायचं नाही हा, खोटं बोलायचं नाही हा.
खोटं बोलायचं नाही. हे फाउंडेशन आहे, याला फाउंडेशन आहे, फाउंडेशन खोदलंय. हा, फाउंडेशन खोदलंय का? आहे फाउंडेशन, आहे फाउंडेशन.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि सिंधुरत्न योजना यांच्या वतीने सिंधुरत्न समृद्ध योजना शेतकरी मेळावा आणि लाभार्थी यांना विविध लाभ वाटप कार्यक्रम शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत वेंगुर्ले येथे झाला. मात्र या कार्यक्रमाला प्रमोद जठार, किरण सावंत, अजित यशवंतराव हे तीनही सदस्य गैरहजर राहिल्यामुळे कार्यक्रमाच्या ठिकाणी जोरदार चर्चा सुरू झाली.
पाणी सरतो तर रत्नागिरी आड हे भात पावसाळ्यात पाणी म्हणजे कापणीच्या वेळी पाऊस पडला तरी पण रत्नागिरी आड हे भात आम्ही वापरल्यामुळे आमच्या त्या वाणाचं म्हणजे नासाडी झाली नाही किंवा उभं राहिलो आणि यातून आम्हाला असं भरघोस असं पीक मिळालं. याची आम्ही मातोंडला अख्खा तांदूळ तयार करून आणला आणि त्याच्यात 50 रुपये तांदूळ किलोप्रमाणे आम्ही त्याची विक्री केली आणि आम्हाला आमच्या गटाचा फायदा झाला. यासाठी सिंधुरत्न समृद्ध.
आंबोली हिरण्यकेशी येथील शासकीय वन अनिर्णित जमिनीवरील अतिक्रमणे हटविण्यासाठी मागील 18 दिवसांपासून सुरू असलेल्या साखळी उपोषणस्थळी मंत्री दीपक केसरकर यांनी भेट दिली. तेव्हा उपोषणकर्त्यांनी केसरकरांना जाब विचारला तर महिलांनी घेराव घालत त्यांना धारेवर धरले.
आहे. वनसदृश्य जमिनीमध्ये कोणतंही बांधकाम करता येत नाही आणि त्याच्यामुळे अशा परिस्थितीतसुद्धा इथं बांधकाम झालेलं असल्यामुळे ते काढलं जावं अशी ग्रामस्थांची मागणी आहे. याच्यामध्ये असं सुद्धा झालेलं आहे की इथले स्थानिक काही लोक असतात आणि स्थानिक लोकांची सुद्धा घरं बांधलेली असतात आणि त्याच्यामुळे स्थानिकांना कुठल्याही प्रकारे त्रास होऊ न देता हा प्रश्न सोडवला पाहिजे आणि म्हणून वनक्षेत्रामध्ये कुठलंही बांधकाम करता येत नसल्यामुळे याच्यावर कारवाई केली जाईल. आणि ते कारवाई करण्याच्या संदर्भात काही लोकांचं असं म्हणणं होतं की 48 तासाची नोटीस असल्यानंतर कोर्टामध्ये स्टे घेतील का, तर कोर्टामध्ये मी उद्याच्या उद्या कॅबिएट फाईल करायला सांगितलं आणि ॲप्लिकेशन फाईल करायला सांगितलं आहे की आमचं गव्हर्नमेंटचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय कुठलाही एकतर्फी स्टे देण्यात येऊ नये.
आणि शेळी मेंढी पालन करून शेतकरी महिलांनी आर्थिकदृष्ट्या सधन व्हावे असे मंत्री दीपक केसरकर यांनी म्हटले. बागायतदारांनी कृषी ग्रामीण पर्यटनाला चालना दिली तर पर्यटक अशा पर्यटनाला अधिक पसंती देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
हे साहित्य तुम्ही आपापल्या घरी लावून घ्यायचं आहे आणि साहित्य लावल्यानंतर लगेच दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्हाला कोंबड्यांचं वाटप करावं. ते कोंबड्या तुम्ही व्यवस्थित सांभाळायच्या आहे. एका कुटुंबाला 75,000पासून 1 लाखापर्यंत उत्पन्न दर घरटी व्हावं अशी ही योजना आहे. याच्यामध्ये मला विशेषतः आदरणीय दयानंद रेड्डी साहेबांचं.
अपंग व्यक्तींना एसटी प्रवासात तिकीट दरात 50% सूट मिळते. मात्र खेडमधील एसटीच्या वाहकाकडून एका अपंग बांधवाला 50% तिकीट सूट नाकारण्यात आली. त्यामुळे संतापलेल्या किरण तायडे, बशीर मुजावर, स्वराज गांधी या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी खेड आगार प्रमुखांना या प्रकाराबाबत जाब विचारला.
सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळे आम्हाला आणि डायरेक्ट पब्लिकशी निगडीत आहे, त्याच्यामुळे आम्हाला ती ऑन रेकॉर्ड हवी, कारण ते महत्त्वाचा विषय आहे, कारण तुमच्या नजरेच्या समोरून नसेल कदाचित हा विषय, त्याच्यामुळे आम्हाला तुम्हाला तुमचे निदर्शन आणून द्यायचे आहे. हा माणूस आहे जगदाळे, आज आपेड्यामधून चढला गाडीमध्ये, अपंग आहे. अपंग असल्यामुळे सरकारकडनं त्याला ज्या योजनेचा लाभ मिळतो, अपंगातून आपल्या जे 50% तिकीट कपात आहे त्या पद्धतीने तो त्याचा लाभ घेत होता. आज त्यांनी हे कार्ड, त्याच्याकडे असलेलं कार्ड त्यांनी आपल्या कंडक्टरकडे शो केल्यानंतर कंडक्टर त्याला असं म्हणतो की हे कार्ड चालणार नाही, हे डुप्लिकेट आहे, ओरिजिनल कार्ड असं नसतं, ओरिजिनल कार्ड असं नसतं, हां ओरिजिनल कार्ड वेगळंच असतं आणि ह्याच्यात ते होणार नाही.
तर आम्हाला पहिले विचारायचं, पहिले ओरिजिनल कार्ड असतं कसं ते तरी आम्हाला सांगायला पाहिजे त्यांनी की ओरिजिनल कार्ड कसं असतं. कारण आम्ही ज्या पद्धतीने आता काम करतोय, जे कार्ड असतं ते ऑनलाईन स्वरूपात प्रिंट होतं, ते कुठेही कोण देत नाही. हे UID card original आहे. हे तिकीट त्यांनी दिलं, फुल तिकीट दिलं, ते म्हणजे तुम्हाला ह्याच्यानंतर फुलच तिकीट घ्यावं लागेल. अशा प्रकारे चुकीची आपेडे गाडीवर सकाळी 10 वाजता कोण होतं आम्हाला बिलकुल माहीत नाही. त्या कंडक्टरला किंवा इतर सर्व कंडक्टर ज्यांना माहिती नसेल त्यांना कृपया एक तर त्या आपेडे कंडक्टर आता कोण आहे त्याला जरा बोलवून घ्या, तो अशा प्रकारे का सांगतोय, हे चुकीचं काम का करतोय.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.